मी कॉलेजला होतो त्यावेळेला, त्या त्याच्याही आधीचा दृष्टांत आहे. अब्बास अली म्हणून एक पाकिस्तानचा हिरो होता. पाकिस्तानची फाळणी झाल्यानंतर सुद्धा त्यावेळेला हिंदुस्थानचे आणि पाकिस्तानचे काही व्यवहार असे चालायचे. त्यामध्ये रामायण म्हणून, संपूर्ण रामायण म्हणून एक जुना चित्रपट होता, मूकपट, त्यामध्ये त्या अब्बास अलीनं भूमिका स्वीकारली होती. मग आता रामाची भूमिका करायची आणि हा मुसलमान, मग राम कसा होता याच्यासाठी रामाचा अभ्यास करणं चालू केला. राम कसा चालायचा, राम कसा बोलायचा, राम एक वचनी होता, एक पत्नी होता, अभक्षभक्षण अपेयपेयम करत नव्हता वगैरे वगैरे, जे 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 काय असेल ते रामाचा अभ्यास केला, रिहर्सल केल्या, अमुक केलं तमुक केलं. ती भूमिका स्वीकारल्यापासून त्यानं सहा महिने नुसता अभ्यास केला आणि गंमत अशी झाली, संपूर्ण रामायण चित्रपटात त्यानं काम केलं, उत्तम रीतीनं काम झालं. त्याच्यानंतर तो मांसाहार सोडून दिला, दारू पिणं सोडून दिलं. एवढंच नव्हे पण दुसरी बायको सुद्धा करायची नाही हे सुद्धा त्यानं ठाम ठरवलं. एक पत्नी का परिणाम होत नाही? नुसत्या रामाच्या या अक्षराच्या अभ्यासामुळे जर एवढं घडू शकतं, माकडाने राम लिहून टाकलं तर जलसेतू निर्माण होऊ शकतो, तर आपल्यासारख्या माकडाने जर रामनाम घेतलं तर विश्वसेतू का निर्माण होणार नाही? आणि माझी एकच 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 इच्छा आहे, ज्या वेळेला आपला विश्वसेतू तयार होईल, वैश्विक ऊर्जेचा डोंग विश्वभर जाईल, त्यावेळेला अशी जी विध्वंसक वृत्ती आहे, संशोधकाची असो, सायंटिस्टची असो, काय म्हणतात त्याला, काय काय अतिरेक्यांची असो, त्यांच्या डोक्याभोवती ज्या वेळेला ह्या वैश्विक ऊर्जेची वलय आपली विश्वसेतूच्या कार्यातून जातील, त्यावेळेला ते रामनाम घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि ती आणि मग मात्र खऱ्या अर्थानं रामनामामुळं विश्वशांतीसाठी आपण जो संकल्प सोडला त्याचे सुमधुर फळ सगळ्या विश्वभर चाखायला मिळते. मला सांगा, उगाच कडुलिंबाच्या झाडाला कुठे सुंदर सुंदर असे गोड गोड द्राक्ष लागतील का? नाहीत लागणार. म्हणून सांगतो, आपली विचारसरणी बदला, आपली पात्रता वाढवा. हे अशक्य आहे हा डोक्यातला घाण गलिच्छ विचार सोडून द्या. अरुण काका सांगतो ते काही शक्य आहे का? ही शंका जरी कोणाच्या डोक्यात आली तर ती विकृती आहे. राम नाम घेऊन आधी तुम्ही तुमचं कुटुंब कसं सुधारतं ते पहा. रामनामामुळं तुमच्यावरचे प्रसंग कसे बाजूला हटतात ते पहा. रामनामामुळे तुमच्या घरातलं वातावरण किती सुंदर तयार होतं ते पहा. रामनामामुळे तुमचं आचरण कसं शुद्ध होतं ते पहा. रामनामामुळे आपल्या घरातल्या सगळ्यांच्या विकृती कशा नष्ट होतात ते पहा. आधी कुटुंबाचं पहा, पुन्हा आनंदाश्रम परिवारातल्या मोठ्या कुटुंबाचं पहा, आणि पुन्हा विश्वभर पसरलेल्या आनंदाश्रम परिवाराच्या कुटुंबाचं पहा. मग ही वैश्विक ऊर्जेसाठी वैश्विक सेतू निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा बरं, सगळ्या गोष्टींना जर परदेशात जायचं म्हणलं आपल्याला वायुमार्ग आहे, जलमार्ग आहे, मग आपल्याला विश्वभर ही वैश्विक ऊर्जा वाहून नेण्यासाठी कुठला तरी मार्ग हवाच की हो. तो आहे नाममार्ग. आणि जे जे आज अनुग्रहित झाले त्यांनी प्रत्येकाने एक्कावन्न हजार कोटी म्हणजे किती मला लिहायला सुद्धा येत नाही, किती शून्य असते मला माहित नाही, एवढा मी अंगठे बहादर आहे, मान्य करतो मी. मी नेहमीच म्हणतो मी काही फार ज्ञानी माणूस नाहीये, पण मी एकावन्न हजार कोटीचा संकल्प आज्ञेप्रमाणे, गुरु आज्ञेप्रमाणे, गुरु आज्ञेने एकावन्न हजार कोटी तोंडात घातलं, एकावन्न हजार कोटी. पण मला काय वाटतं, भलं मोठं काहीतरी आहे की एकावन्न हजार कोटी म्हणजे आपल्या कुवतीच्या बाहेरच आहे. मग एखादी गोष्ट आपल्या कुवतीच्या बाहेरची असली म्हणजे त्याला समूह जमवावा लागतो आणि सगळ्यांनी मिळून रात्रंदिवस ते करावं लागतं, तेव्हा ते आपल्या कुवतीच्या बाहेरचं कार्य पार पडतं. म्हणून आनंदाश्रम परिवारातल्या प्रत्येक सदस्याला माझी विनंती आहे, की प्रत्येकाने हेच जे तुमच्या गुरुला वाटतं तेच तुम्हाला वाटलं पाहिजे की अशक्य प्राय गोष्ट आहे, पण ती शक्य करायची आहे. एकावन्न हजार कोटी ऐवजी एक लाख कोटी झालं तर आपल्याला कोण दंड करणार नाही, किंवा त्याच्यासाठी आपल्याला इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही. का भरावा लागेल? त्या विवंचनाच नाहीत पाहिजे. मग विवंचना नाहीत म्हणलं की आपली गाडी सुपरफास्ट तुकाराम एक्सप्रेस, कुठल्याही अर्थाने. तेव्हा राम नाम हे अंतिम ध्येय ठेवा. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. ह्या शरीरातून ज्या वेळेला प्राण जाईल त्यावेळेला आपल्या मालकाला आपण सांगायचं इतना तो करना स्वामी, काय गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले, राम नाम लेके तब प्राण तन से निकले, हरिनाम लेके तब प्राण तन से निकले. नामाला बंधन नाही. विनोदानं मी म्हणत नाही. नवऱ्यांची नावं गोविंद असू शकतात, राम असू शकतात, असतात की नाही? मग ते नाव, बायकाची नावं सीता, अहिल्या, तारा, द्रौपदी. आजकाल नावाचं फार गौड बंगाल आहे हो. काय नाव सुद्धा काही नाव काय नावात सगळं नाव नाव ठेवता तुम्ही. एका ते एका एकाच नाव मला विचारलं, बाई काय नाव ठेवलंय पोरीचं? पोरगी घेऊन आली ट्विंकल. ते काय ट्विंकल म्हणायला येत नाही तुला, मी कशाला ठेवलं ते नाव? मी म्हणलं काय नाव ठेवलं कशाला? ट्विंकल म्हणजे काय? आता हे लहान आहे, चालत नाही तोपर्यंत ट्विंकल ट्विंकल जरा बरं वाटेल, चालायला लागल्यावर, शाळेत चालल्यावर जरा बरं वाटेल, कॉलेज झाल्यावर जरा बरं वाटेल, लग्न झाल्यावर जरा बरं वाटेल, पोरं बाळ झाली ना आजी झाली त्यावेळेला काय ट्विंकल म्हणल्यावर कसं वाटेल? विचार डोळ्या पुढे चित्र अशी काठी टेकत चालली, काय ट्विंकल कुठं? आपले विचार दरिद्री, आपण कर्म दरिद्री माणसं, नाव सुद्धा आपल्याला चांगली ठेवता येत. म्हणजे काय ठेवावं का? अगं म्हटलं गंगा ठेव, सीता ठेव. आता गंगा गंगाची गंगू होईल, गंगूची गंगूबाई होईल, काय फरक पडतो का? आणि समजा म्हातारी काय गंगा कुठे निघाली म्हणलं तरी का गंगा म्हणलं की डोक्यात पवित्रच विचार येतील.
अरे गटारीचं पाणी असू द्या, संडास बाथरूमचं पाणी असू द्या, डबक्यातलं पाणी असू द्या, ते सगळं ज्या वेळेला गंगेला जाऊन मिळतं त्याला गंगोदक होय. तसे आपले गलिच्छ विचार नष्ट कधी होतात? ज्या वेळेला आपण नामकरणाचा संस्कार आपल्या मुलावर करतो त्यावेळेला आपल्या गलिच्छ विचारांचा नाश होतो. हा सोळा संस्कारातला विधी आहे नामसंस्कार. माहित आहे का? बरेच जण मलाच विचारायला येतात, काका नाव काय ठेवू? म्हणजे मी सांगितलं तुम्ही ठेवणारच नाही. नाही नाही आम्ही ठेवणार. आणि पुन्हा अडचणी सांगतात ते आमच्या घरात आहे एकाचं नाव असं, तमक्याचं आमचं तसं आहे, बायकोला पसंत नाही, सासूला पसंत नाही. नावात काय आहे हे माणसाला समजलं पाहिजे तरच तो नाम घेऊ शकतो. जे नावात आहे ते रामात नाही. राम या नावात जे आहे ते प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रामध्ये सुद्धा नाही. कारण त्यांचं नाव आधी ठरवलं गेलं आणि पुन्हा त्यांनी जन्म घेतला. रामायण आधी लिहिलं गेलं, त्यांचा आचार आधी लिहिला गेला आणि त्याप्रमाणे ते वागले अवतार कार्यामध्ये. म्हणून रामात काही नाहीये, त्यांच्या नामात आहे. रामात नाही, नामात आहे. म्हणून सांगतो माय बाप्पांनो, नामात राहा, सदैव नामामध्ये राहा. दळिता कांडिता ते तर माहितच नाही. झोपता उठता बसता खाता पिता माणूस म्हणतो, काका तुम्हाला काय त्याचं सांगायला हो, आम्हाला वेळच मिळत नाही, फार कामं पाठीमागं. पैसा कमवण्यासाठी नवरा कामाला जातो, बायको कामाला जाती, पोरा काय ते ह्याच्यात ठेवतात, पाळणाघरात ठेवतात. ते रात्रंदिवस ड्युटी असतात, त्यांच्या पोरांची त्यांची ओळख सुद्धा होत नाही. अशामध्ये आम्ही नाम घ्यावं कधी? अशामध्ये सुद्धा तुम्ही नाम घेऊ शकता, ते मी तुम्हाला सांगणार आहे आज. नाम कधी घ्या, नामाला बंधन नाही का?